राजापूरचे आमदार राजन साळवी आपल्या सोबत आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षामध्ये ते आहेत. त्यांना उद्धव ठाकरे यांचा फोन आलेला, तो का आलेला हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. सर, काय झालं होतं, का साहेबांनी तुम्हाला फोन केला?
गेली दीड वर्ष अँटी करप्शन ब्युरोच्या माध्यमातून माझ्या मालमत्तेची चौकशी सुरू आहे. आतापर्यंत पाच वेळा मी त्या चौकशीला सामोरं गेलो. काल पुन्हा एकदा सहाव्या दिवशी मी त्यांच्या चौकशीला गेलो. त्यांना जी जी माहिती आहे ती त्यांना मी दिलेली आहे आणि त्या बाबतीमध्ये स्वतः शिवसेना पक्ष उद्धव ठाकरे साहेबांनी मला काल रात्री फोन करून विचारपूस केली. खूप समाधान वाटलं, कारण आजच नाही आहे, ज्या ज्या वेळेला सुखदुःखामध्ये जेव्हा प्रसंग येतो त्या त्यावेळेला त्यांचा मला फोन येतो. तसा फोन आला, त्यांनी मला सांगितलं, या चौकशीमधली माहिती घेतली आणि राजन काळजी करू नकोस, तुझ्या पाठीशी संपूर्ण ठाकरे कुटुंबीय आहे, शिवसेना परिवार आहे, लढत राहा, आमच्या पाठीशी आहोत असं ठामपणे मला सांगितलं. मला खूप आधार वाटला, खूप समाधान वाटलं या बाबतीमध्ये. कसं आहे माहिती आहे काय की दीड वर्षाच्या चौकशीच्या अनुषंगाने आतापर्यंत मी पाच वेळा त्यांच्यापर्यंत पोहोचलो, सहाव्यांदा पोहोचलो आणि काल त्यांनी कहर केला. म्हणजे मी आज चाळीस वर्ष राजकारणामध्ये आहे, व्यवसायामध्ये आहे. माझ्याकडे आतापर्यंत चार, पत्नीकडे माझ्याकडे चार वाहनं झाली, दोन चाकी, चार चाकी वाहनं झाली. मग त्या वाहनाला किती वर्षापूर्वीचं वाहन आहे, त्याचा आत्ताचा किलोमीटर किती आहे, त्याला डिझेल पेट्रोल लागलं किती, त्याच्यावरती मेंटेनन्स किती झाला, ड्रायव्हरचा पगार किती, हे अनेक प्रश्न त्यांनी मला त्या ठिकाणी विचारले. दुर्दैवाची गोष्ट आहे. म्हणून मी उद्वेगाने सांगितलं की आज आलो हा शेवट चालू, यापुढे मी तुमच्या पायाशी येणार नाही. तुम्ही मला नोटीस पाठवा आणि काय करा, आलो हा शेवटचा. ह्याच्या पुढे तुम्हाला यायचं असेल तर या, मला अटक करा, मला जेलला पाठवा, घेऊन चला, मला कसलीच चिंता नाही, पण याच्यापुढे मी येणार नाही. कारण याच्या अनेक प्रश्न त्यांनी मला विचारून भडसावलेले. मागच्या चौकशीमध्ये सुद्धा त्यांनी मला आईबद्दल विचारलं. आता आपल्याला माहिती आहे, आई म्हणजे आपली जन्मदाती, तिनं आपल्या नऊ महिने आपल्या पोटामध्ये घेऊन आपलं वाढवलं, संगोपन केलं, मोठं केलं, एवढ्या मोठ्यापर्यंत पोहोचवलं. त्या ठिकाणी सुद्धा आई जेव्हा आजारी होती त्या आईच्या आजारपणाबद्दल सुद्धा विचारलं. आईच्या आजारपणाकरता आपण किती खर्च केला, कुठे खर्च केला, काय औषधं केली, डॉक्टर कोण, हे प्रश्न विचारले. त्याच्या पलीकडे जाऊन माझी जेव्हा एन्जिओप्लास्टी झाली आठ वर्षापूर्वी, त्या एन्जिओप्लास्टी तुमची कुठं केली गेली, त्याच्यावर खर्च कशातून केला, पैसे कुठून आणले, हे अनेक प्रश्न माझ्या वैयक्तिक आयुष्यामध्ये विचारले. आणि म्हणून निश्चितपणे तुम्हाला अधिकार असेल, परंतु माझ्या अधिकाराच्या अनुषंगाने तुम्ही माझ्या पत्नी, माझी मुलं, माझा भाऊ, माझा पुतण्या आणि माझा असलेला पी ए यांनी चौकशी केली. त्याच्या पलीकडे जाऊन माझ्या मतदारसंघामध्ये जी विकास कामं झाली, जो सत्तर ठेकेदारांना त्यांनी नोटिसा काढल्या, त्यांना बोलवलं, त्यांची विचारपूस केली, तुम्ही राजन पैसे दिले का याच्या मोबदल्यामध्ये, असे प्रश्न विचारले. हे चाललंय काय? आणि म्हणून अशा तऱ्हेच्या चौकशीला सामोरं जायची याच्यापुढे माझी तयारी नाही, मी जाणार नाही. तुम्हाला असेल तर गुन्हा दाखल करा, वाटलं तर अटक करा आणि घेऊन चला.
धन्यवाद. राजन साळवी होते ज्यांनी सांगितलं की यापुढे मी एसीबीच्या चौकशीला जाणार नाही असं ते त्यांनी त्यांना ठामपणे सांगून टाकलेलं आहे.
पाहिजे असेल तर अटक करा, पण चौकशीला मात्र यापुढे मी येणार नाही, हे त्यांनी स्पष्ट केलं. याच्यावरूनच की त्यांना किती हॅरेसमेंट होते आहे हे स्पष्ट होत आहे. Mushtaq Khan, my Konkan, Ratnagiri.
My Konkan subscribe करण्यासाठी लाल बटनवर क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकनवर क्लिक करून सर्व अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवा.